नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. काल झालेल्या मुसळधार पावसात sawantwadi ओटवणे मार्गावर माझगाव येथे जीर्ण झालेलं झाड कोसळलं. हे झाड त्या ठिकाणी पार्क केलेल्या दुचाकींवर कोसळल्यामुळे दुचाकींचं नुकसान झालं. इंडिया आघाडीचे रमेश कीर यांना आमचा पाठिंबा नाही, आमच्याशी ते साधे दोन शब्द बोलूही शकले नाहीत, मैदानात उतरण्याचा धडाका त्यांच्याकडे नाही, अशी भूमिका आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर यांनी मांडली. हत्तीने आपल्या भागात केलेल्या नुकसानीमुळे मोर्ले येथील महिला चक्कर येऊन पडल्या. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली. शुभांगी गवस असं त्यांचं नाव आहे. कोकण पदवीधरसाठी चार ठिकाणी लढती, निरंजन डावखरे की रमेश कीर, आज होणार मतदान. मुंबई गोवा महामार्गावर फिट येऊन पडलेल्या युवकाचं उपचारादरम्यान निधन झालं. आपा भीमसेन चव्हाण असं त्याचं नाव आहे. ही घटना काल सायंकाळी घडली. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.